नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार आणि माझी मम्मी तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीज किचनमध्ये मनापासून स्वागत करते. भेंडीची भाजी खाण्यासाठी खूपच चविष्ट असते आणि बनवायला अगदी सोपी. बऱ्याचदा असं होतं की भेंडी बनवताना ती चिकट होते किंवा भाजी मोकळी मोकळी होत नाही. तर इथे आजच्या व्हिडिओमध्ये एकदम सोपी पद्धत आणि भाजी चिकट होऊ नये म्हणून काय करायचं हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी अर्धा किलो भेंडी घेतली आहे. भेंडी स्वच्छ धुवून सुती कपड्याने चांगली पुसून घ्यायची, जेणेकरून भेंडीवर पाणी अजिबात नसावं. तर इथे तुम्ही भेंडी पाहू शकतात, अगदी कोवळी आहे. अशी मोडली गेली म्हणजे समजायचं भेंडी एकदम कोवळी आहे. तर भेंडीचा मागचा पुढचा भाग कापून बारीक काप करून घ्यायचे. फोडणीसाठी लागणारं साहित्य आहे 3 मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहे, एक मोठा टोमॅटो तो सुद्धा बारीक चिरून घेतला आहे, 12 ते 15 पाकळ्या लसूण. तर इथे आपण लसूण ठेचून घेणार आहोत. कढीपत्ता, 6 ते 7 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. तर इथे आहे मीठ आणि हळद. सर्वात आधी कढईमध्ये फक्त अर्धी पळी इतकं तेल घालायचं. भेंडी भाजण्यासाठी तेलाचा वापर जास्त करायचा नाही, कमी तेलातच भेंडी छान भाजून घ्यायची. तर इथे पाहू शकतात भेंडीचे असे काप केले आहे. आता तेलामध्ये केलेले भेंडीचे काप घालून घेऊ आणि सतत याला 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवर परतत राहायचं. भेंडीचे काप अगदीच बारीक नका करू, कारण जसजशी भेंडी भाजली जाते तसतशी आकाराने कमी होते. शिवाय आपण नंतर कांद्यामध्ये सुद्धा परतून घेणार आहेच, त्यामुळे अगदीच बारीक काप करू नका. भेंडीमध्ये चिकटपणा असतो, त्यामुळे ती कमी तेलात अशी भाजून घेतली की भाजी बनवताना अगदी मोकळी भाजी बनते. अजिबात तुम्हाला चिकट भेंडी लागणार नाही. फक्त अशी सतत परतून घ्यायची म्हणजे सर्व भेंडी एकसारखी भाजली जाते. फक्त अगदी कमी तेलात भेंडी छान भाजून घ्यायची. तर इथे छान अशी 2 ते 3 मिनिटं भेंडी भाजून घेतली आहे. पाहू शकतात अगदी मोकळी अशी झाली आहे. तर सर्व भेंडी काढून घेऊ, कारण याच कढईमध्ये आपण फोडणीसुद्धा देणार आहोत. भेंडी भाजताना आपण तेल घातलं होतं, त्यामुळे इथे फक्त 2 ते 2.5 पळी इतकं तेल घालायचं. आता यामध्ये घालूया ठेचून घेतलेला लसूण. लसणामुळे भाजीला छान चव लागते. आता यामध्ये कढीपत्ता आणि बारीक कापलेली मिरची घालून फक्त एखाद मिनिटभर परतून घ्यायचं. आता घालूया कांदा. तर अर्धा किलो भेंडीसाठी मी मोठे 3 कांदे घेतले आहे. कांदा तेलामध्ये चांगला गुलाबी रंग होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर इथे कांदा भाजला आहे. आता यामध्ये एक टोमॅटो घालून घेऊ आणि तो सुद्धा नरम होईपर्यंत भाजून घेऊ. टोमॅटो भाजला की यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आणि सर्व एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये भाजून घेतलेली भेंडी घालून घेऊ. पाहू शकतात अगदी मोकळी अशी भेंडी आहे, जराही यामध्ये चिकटपणा किंवा भरपूर असं तेल नाही. सोबतच इथे चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं आणि सर्व एकजीव करून घेऊ. तर इथे साधारण एखाद मिनिटभर भेंडी अशी परतून घ्यायची.
भेंडी सुरुवातीला भाजून घेतल्यामुळे आता शिजवण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही. फक्त 5 ते 6 मिनिटं यावर झाकण ठेवायचं आणि वाफ काढून घ्यायची. तर इथे झाकण ठेवून मंद आचेवर आता भेंडी वाफवून घेऊन फक्त याला एखाद वेळा परतून घ्या, म्हणजे खाली लागली जाणार नाही. तर इथे 2 मिनिटं झाली आहे, आपण भेंडी परतून घेऊ जेणेकरून सर्व एकसारखी भाजली जाईल. आता पुन्हा झाकण ठेवून फक्त 4 ते 5 मिनिटं वाफवून घेऊ. इथे 5 मिनिटांनंतर पाहू शकतात भेंडीची भाजी एकदम परफेक्ट झाली आहे. तुम्ही चमच्याने भेंडी पाहू शकतात, अशी पटकन दाबली गेली म्हणजे भेंडी परफेक्ट बनली आहे आणि किती मोकळीसुद्धा झाली आहे. यामध्ये कुठे चिकटपणासुद्धा नाही आहे. सुरुवातीला भेंडी कमी तेलातच भाजून घेतली की अशी मोकळी मोकळी होते. तर आहे की नाही एकदम सोपी रेसिपी. तर कमीत कमी साहित्यामध्ये बनवलेली भेंडीची ही भाजी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि झटपट होणारी भेंडीची भाजी तुम्हीसुद्धा करून पहा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.